गैरव्यवस्थेमुळे हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालय आजारी, निष्क्रिय प्रशासनाविरुद्ध प्रहारचे गजू कुबडे यांचा आंदोलनाचा इशारा. हिंगणघाट शहरातील सामान्य नोकरदार, मोठे व्यापारी, कामगार व शेतकरी वर्ग असलेल्या हिंगणघाट उपविभागात आरोग्याची मोठ्या प्रमाणात हेळसांड होत असून छोट्या मोठ्या आजारपणासाठी रुग्णांना बाहेरगावी जावे लागत असल्याने अनेक गरीब रुग्णांना आर्थिक मानसिक त्रास सहन करावा लागतो आहे. अनेकदा आंदोलन व निवेदन देऊनही प्रशासन निष्क्रिय होऊन तमाशा बघत आहे. यात गोरगरीब जनता मात्र विनाकारण भरडल्या जात असून या आरोग्याच्या गैरव्यवस्थेविरुद्ध पुन्हा एकदा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा प्रहारचे रुग्णमित्र गजू कुबडे यांनी दिलेला आहे. या संदर्भात गजू कुबडे यांनी दिलेल्या माहितीनुसार मागील वर्षी 45 डिग्री तापमानात भर अनवाणी पायाने केलेल्या प्रायश्चित्त आंदोलनाची दखल घेत उपजिल्हा रुग्णालयात फक्त गर्भवती महिलांची सोनोग्राफी होते. सामान्य रुग्णांना सोनोग्राफीसाठी वर्धा, सेवाग्राम, सावंगी किंवा खासगी रुग्णालयात जावं लागतं. त्यामुळे गरजू रुग्णांना खूप मोठा आर्थिक भुर्दंड व मानसिक त्रास होत आहे. हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयात 3 वर्षांपासून CT scan machine पेटी बंद पडून आहे व या परिसरातील रुग्णांना CT स्कॅनसाठी सेवाग्राम, वर्धा, सावंगी किंवा नागपूरला जावे लागते. त्यामुळे रुग्णांना व परिवारातील सदस्यांना आर्थिक व मानसिक भुर्दंड सहन करावा लागतो. परंतु ही मशीन सुरू करण्यासाठी आवश्यक कर्मचाऱ्यांची व्यवस्था करण्यात का येत नाही हे अनाकलनीय आहे. गेल्या 1.5 ते 2 वर्षांपूर्वी येथील लोकप्रतिनिधींनी खूप मोठ्या थाटात उपजिल्हा रुग्णालयात मॉड्युलर ICUचे उद्घाटन करून लाखो रुपयांचा चुराडा केला. परंतु उद्घाटनाच्या दिवसापासूनच मॉड्युलर ICU हे कुलूप बंद आहे. वारंवार सुरू करण्यासंदर्भात विचारणा केली असता आपल्या उपजिल्हा रुग्णालयात फिजिशियन डॉक्टर नसल्याचे कारण देण्यात येत होते. परंतु आता उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टर शिंदे फिजिशियन रेग्युलर असूनही मॉड्युलर ICU हे कुलूप बंद खोलीत धूळ खात आहे. याचे रहस्य काय? ते त्वरित सुरू करावे. हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयात दिव्यांग बोर्ड आहे. त्या बोर्डमध्ये आपल्या इथे फक्त हाडाच्या रुग्णांना तपासले जाते. बाकी फिजिशियन डॉक्टर यांच्या अंतर्गत येत असलेल्या उदाहरणार्थ लखवा अशा दिव्यांग रुग्णांना वर्धा येथे पाठवण्यात येते. त्या रुग्णांची इथल्याच मेडिकल बोर्डमध्ये तपासणी केली जावी. कधी अपघाती रुग्णांना जिल्हाबाहेर रेफर केले असता व 108 रुग्णवाहिका उपलब्ध नसताना आपल्या रुग्णालयातील 102 रुग्णवाहिका रुग्णांना तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावी. 102 ही गाडी जिल्ह्याबाहेर जाण्यास परवानगी नाही हे सांगून रुग्णांच्या जीवाशी खेळ थांबवा. तसेच आपल्या हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयातच लेप्रोस्कोपी शस्त्रक्रिया तातडीने सुरू कराव्यात अशी कळकळीची मागणी रुग्णमित्र गजू कुबडे यांनी केली आहे. या सर्व बाबींवर योग्य कारवाई न झाल्यास प्रहार स्टाईलने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा गजू कुबडे यांनी दिलेला आहे. उपजिल्हाधिकारी हिंगणघाट मार्फत जिल्हाधिकारी राहुल कर्डेले यांना निवेदन देण्यात आले आणि निवेदन देतेवेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे वर्धा जिल्हा प्रमुख सूरज कुबडे, प्रहारचे माजी शहर प्रमुख अजय लढी, हेमंत महाजन सर, सतीश गलांडे, प्रशांत आवारी, सागर आत्राम, रितेश गुडदे, समीर मानकर, संकेत सातपुते, मयूर कुजदेकर, राजू पडोळे, वीरू तोडसाम, दर्शन धानोरकर इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
Bureau reporter Harshali Bawane, Navswarajya news प्रतिनिधी, हिंगणघाट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.